नमस्कार मैत्रिणींनो, मागील व्हिडिओमध्ये आपण रजस्वला परिचर्या म्हणजे काय हे बघितले. आज आपण महिलांना येणाऱ्या एका समस्येविषयी बोलणार आहोत, ते म्हणजे कष्टार्तव किंवा Dysmenorrhea किंवा तीव्र पोटदुखीचा त्रास. पिरियड्स दरम्यान होणाऱ्या तीव्र पोटदुखीचा त्रास हा आयुर्वेदानुसार वातदोषाच्या असंतुलनाचे प्रतीक आहे. आयुर्वेदाच्या मदतीने ही समस्या सहजपणे हाताळता येऊ शकते. आयुर्वेदात सांगितलेले आहे की अपानवायू जो वाताचा एक प्रकार आहे तो गर्भाशयाच्या हालचालींचे म्हणजेच युटेराइन कॉन्ट्रॅक्शन्सचे नियमन करत असतो. अपानवायू जर बिघडला तर गर्भाशयाच्या हालचाली वाढू शकतात, त्यामुळे तीव्र पोटदुखी किंवा कंबरदुखीचा त्रास होऊ शकतो. यामागची कारणं बघितली तर खूप वेळा हॉर्मोनल इम्बॅलन्स किंवा युटेराइन फायब्रॉइड, एंडोमेट्रिओसिस अशा काही आजारांमुळे ही लक्षणे दिसू शकतात. स्ट्रेस किंवा लाईफस्टाईलमधील काही चेंजेस जसे सततचं जागरण तसेच चुकीचा आहार यामुळे ही लक्षणे वाढू शकतात. त्यामुळे यावर उपाय करताना या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. ओटीपोटाला तेल लावून मसाज करणे, त्यानंतर शेक घेणे यामुळे काही अंशी या वेदना तुम्ही कमी करू शकता. पण तुम्हाला सर्वात गरजेचे आहे ते म्हणजे प्लॅनिंग. पिरियड्स येण्या अगोदरच काही टिप्स फॉलो करा. नियमित व्यायाम करा, प्राणायाम, मेडिटेशन याचा उपयोग करा. तसेच पिरियड्स येण्याच्या दरम्यान पोट साफ होत आहे याकडे लक्ष द्या. रजस्वला परिचर्या पाळा. गरज असल्यास डॉक्टरांचा सल्लासुद्धा घ्या. पुढील व्हिडिओमध्ये आणखीन एक आरोग्यदायी विषय घेऊन भेटूयात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हॅपी पिरियड्स करता आयुर्वेदाला तुमचा साथीदार बनवा. धन्यवाद.